सेवा सदनच्या वतीने शुगर क्लिनिक ही नवी सुविधा सुरू. मधुमेही रुग्णांना सर्व सेवा एकाच छताखाली मिळण्याची व्यवस्था. मिरजेतील वैद्यकीय क्षेत्रात अल्पावधीतच उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा देऊन कामाचा ठसा उमटवणाऱ्या सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून सातत्याने रुग्णांसाठी नवनवीन सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न होत असतो. नुकतीच हृदयरोग रुग्णांसाठी हार्ट टीम ही नवीन संकल्पना सुरू करणाऱ्या सेवा सदनच्या माध्यमातून आता मधुमेह रुग्णांसाठी सेवा सदन शुगर क्लिनिक सुरू करण्यात येत आहे. या माध्यमातून मधुमेही रुग्णांची सर्वसमावेशक मधुमेहाची काळजी एकाच छताखाली घेतली जाणार आहे. सेवा सदन शुगर क्लिनिक पॅकेजमध्ये मधुमेही रुग्णांसाठी सवलतीच्या दरात उपचार दिले जाणार असून सेवा सदनची तज्ज्ञ टीम मधुमेहासाठी सर्वसमावेशक काळजी प्रदान करेल. फक्त रुग्णांच्या रक्तातील साखर नियंत्रित करणे एवढेच ध्येय न ठेवता मधुमेहामुळे होणारी भविष्यातील गुंतागुंत टाळण्यासाठी मदत करणे आणि रुग्णाच्या जीवनाची गुणवत्ता सुधारणे हा या पाठीमागे मुख्य उद्देश आहे. याबाबत बोलताना सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील यांनी सांगितले की आजच्या धकाधकीच्या युगात कामाचा तणाव, अनियमित आहार, व्यायामाचा अभाव अशा अनेक कारणांमुळे मधुमेह रुग्णांचे प्रमाण सातत्याने वाढत चालले आहे. अगदी लहान मुलांपासून ते वृद्ध व्यक्तींना मधुमेहाने ग्रासले आहे. मधुमेहाचे परिणाम गंभीर असल्याने त्याकडे वेळेवर लक्ष देण्याची व उपचार करून घेण्याची आवश्यकता असते. यासाठी रक्त तपासणी, नेत्र तपासणी, जनरल चेकअप, आहार व व्यायाम याबाबत मार्गदर्शक या सर्व बाबींची आवश्यकता असते. यावेळी सेवा सदनचे COO Chirag Martin, नेत्रचिकित्सक डॉक्टर साक्षी पाटील, क्रिटिकल केअर विभाग प्रमुख डॉक्टर अमृता दाते, जनरल फिजिशियन व यावेळी सेवा सदनचे COO Chirag Martin, नेत्रचिकित्सक डॉक्टर साक्षी पाटील, क्रिटिकल केअर विभाग प्रमुख डॉक्टर अमृता दाते, जनरल फिजिशियन व इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर रोहित सिंग चड्डा व जनरल सर्जन डॉक्टर उमेश औरादे, डॉक्टर योगेश येडगे हे उपस्थित होते.
नमस्कार. आज सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मी आपल्या शुगर क्लिनिकचं उद्घाटनबद्दल थोडी माहिती देणार होतो. आपल्याला माहीत आहे की दररोज शुगरचे पेशंट नवीन डिटेक्ट होत आहेत. इंडियाला diabetes capital of the world म्हणतात सध्या. तर ह्या जे आपल्याला आता आज आजार दिसतो आहे त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी आपण शुगर क्लिनिक म्हणून एक नवीन संकल्पना चालू केली. त्याच्यात आपण चार सुपर स्पेशालिटी किंवा स्पेशालिटीमध्ये आपण सल्ला घेणार. सगळ्यात अगोदर मेडिसिन विभागात सल्ला होईल पेशंटचं, त्याच्यानंतर सर्जन डॉक्टरांचा सल्ला होईल, त्याचबरोबर डोळ्यांच्या डॉक्टरांचा सल्ला होईल, म्हणजे डोळ्याच्या मागच्या भागाचा पडद्याचा तपासणी आणि लास्ट आयुर्वेदिक पंचकर्मा पेशंटला गरज पडली की त्याचा एक सल्ला होईल. त्याचबरोबर हे जे चारही कन्सल्टेशन आहेत हे माफक दरात होतील आणि ह्या पहिल्या शुगर क्लिनिकच्या कन्सल्टेशनमध्ये त्यांचे रक्तचाचण्या पण होणार आहेत. त्याचबरोबर अशा पेशंटला पुढं फेर तपासणी लागल्यास त्यांना कन्सल्टेशनमध्ये सवलत दर मिळेल, त्यांना एक कार्ड मिळाल आणि त्या कार्डमध्ये पण त्यांना पुढं सवलती मिळतील रक्तचाचण्यांमध्ये. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी आमची इच्छा. धन्यवाद.